शिक्षणाचं माहेरघर म्हणून आपण सगळेजण ओळखतो. या कलेच्या माहेरघरातली एक अशी वास्तू की जिचा अभिमान सर्व कलाकारांना, सर्व पुणेकरांना आहे, ती वास्तू म्हणजे बालगंधर्व रंगमंदिर. या बालगंधर्व रंगमंदिराचा छप्पन्नावा वर्धापन दिन यंदाच्या वर्षी आपण सगळेजण साजरा करत आहोत. बालगंधर्व परिवाराच्या वतीने आम्ही सगळेजण सादर करत आहोत. आपण व्यक्तीचा वाढदिवस करतो, पण वास्तूचा वाढदिवस साजरा होण्याची ही संपूर्ण जगातली पहिली पहिलं उदाहरण आहे असं म्हटलं तर ते खोटं होणार नाही. या निमित्ताने आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. मी आमच्या बालगंधर्व परिवाराचे सन्माननीय अध्यक्ष, अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे सन्माननीय अध्यक्ष आणि अखिल भारतीय नाट्य परिषदेचे सन्माननीय अध्यक्ष meghraj raje bhosle यांना विनंती करतो, कृपया आपण प्रास्ताविक करा.
गंधर्व रंगमंदिराच्या छप्पन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस जून रोजी सादर होणाऱ्या बालगंधर्व महोत्सवाच्या या कार्यक्रमासंदर्भात आज या प्रेस कॉन्फरन्स प्रसंगी उपस्थित राहिलेले व्यासपीठावरील आमचे सर्व मान्यवर, आम्ही सर्वप्रथम सर्वांची ओळख करून देतो. विविध कलाक्षेत्रातील विभागात नेतृत्व करणारी व्यक्ती आहेत. प्रसिद्ध निवेदक परागजी चौधरी, प्रसिद्ध निवेदक सिंग निवेदक सिंगर आणि sandeeppatil, व्यवस्थापक वृंदामध्ये असणारे अनिलजी गुंजाळ, माझ्या राईट साईडला आहेत आमच्या या बालगंधर्व महोत्सवाच्या मुख्य प्रायोजका आणि ज्या balgandharva parivar आणि अलबेरा एंटरटेनमेंट यांच्या माध्यमातून संयुक्त विद्यमाने आम्ही हा महोत्सव करतोय, त्या दीपालीजी कांबळे. त्यांच्या शेजारी आहेत विनोद धोकटे, जे लोकधाराचे प्रतिनिधित्व करतात आणि बऱ्याच वर्षापासून कोरिओग्राफर म्हणून प्रसिद्ध आहेत. त्या साईडला आहेत योगेशजी देशमुख, जे लावणी निर्माते आहेत आणि कोरिओग्राफर आहेत. मी या सर्वांचं आणि सर्वप्रथम आपल्या सर्वांचं या प्रेस कॉन्फरन्समध्ये स्वागत करतो. या सो सोळावा वर्धापन दिन साजरा करताना निश्चितच या वर्धापन दिनाची सुरुवात चाळीसाव्या वर्धापन दिनापासून झाली आणि आज छप्पन्नावा वर्धापन दिन आम्ही इथे साजरा करतोय. हा वर्धापन दिन फक्त रंगमंदिराचा वर्धापन दिन साजरा करणं एवढा उद्देश नसतो, तर या माध्यमातून रंगभूमीवर कार्य करणाऱ्या कलाक्षेत्रातील वेगवेगळ्या कलाकारांचं एकत्रित येणं, तीन दिवस त्यांची भेटगाठ होणे, कारण पावसाळ्यात पाहिलं तर बरेच जणांचे शोज नसतात, फ्री असतात, अशावेळी कलाकार एकत्र येणे हा यामागचा उद्देश होता आणि दिवसेंदिवस हा महोत्सव संपूर्ण महाराष्ट्रात गाजत आहे. हा फक्त महोत्सव एखाद्या कला विभागासाठी नाही आहे, तर आपण पाहिलं सकाळी दहा वाजल्यापासून रात्री एक वाजेपर्यंत कलाक्षेत्रातील विविध प्रकार सादर केले जातात. फक्त करमणुकीचे का कार्यक्रम नाही, तर त्याबरोबर काही व्याख्यान असतील, काही परिसंवाद असतील, काही चित्रपटांचं प्रमोशन असतील, वेगवेगळ्या सेलिब्रिटींचं मार्गदर्शन असेल, आरोग्यविषयी आरोग्य शिबिर असेल, असे विविध उपक्रम या माध्यमातून कलाकारांसाठी राबवले जातात. बालगंधर्व परिवाराचे जवळजवळ आठशे सभासद ॲथोराईज आहेत, मेंबर्स आहेत, की ज्यांचा पूर्ण वर्षभरासाठी या माध्यमातून ॲक्सिडेंट पॉलिसी काढली जाते, त्यांचे आरोग्यविषयी काळजी घेतली जाते. मी जास्त वेळ घेणार नाही, आपल्याला विषय पत्रिकेत सर्व विषयांची माहिती मिळेलच. मी या, या माध्यमातून सांगतो की आपण तिन्ही दिवस आपल्या वेगवेगळ्या प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, डिजिटल मीडिया असेल यांचे प्रतिनिधी पाठवून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा महोत्सव पोचवावा. आणि पूर्वी होतंच, परंतु यावर्षी परत एकदा आम्ही जशाप्रमाणे कलाकारांना पुरस्कार देतो, आपण पाहिलं पाहताय की जवळजवळ या तीन दिवसामध्ये एकाहत्तर कलावंतांना आम्ही पुरस्कार वेगवेगळ्या विभागात देतो आणि त्यांना सन्मानित करतो. त्याचबरोबर तीस सत्तावीस ते तीस असे विशेष सन्मान देतो की जे कलाकार नसले तरी कलाकारांच्या पाठीशी उभे राहतात, कलाकार जिवंत राहावा, त्यांना मदत व्हावी, कलाक्षेत्र जिवंत राहावं किंवा बालगंधर्व सर्व रंगमंदिर व्यवस्थित राहावं यासाठी प्रयत्न करतात, त्यांनाही सन्मानित करतो. तर या यावेळी यावर्षी आम्ही प्रिंट मीडियामधून सुद्धा एक प्रतिनिधींना आम्ही पुरस्कृत करणार आहोत. त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या एका प्रतिनिधीला पुरस्कृत करत आहोत. त्याचबरोबर डिजिटल मीडिया, यूट्यूब चॅनल्स वगैरे यांनासुद्धा पुरस्कृत करतो आहे. तर परत एकदा मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि परागजी चौधरी सांगतो की बालगंधर्व.
तर मी Deepali Kamble, founder of Alvira Motion Entertainment. खरं तर जेव्हा मेघराज सरांचं आणि माझं ह्या गोष्टीवरती बोलणं झालं की balgandharva parivar आयोजित बालगंधर्व रंगमंदिराचा एक उत्कृष्ट कार्यक्रम होत आहे, त्यानंतर सरांबरोबर मी चित्रपट महामंडळामध्ये एक मीटिंग केली आणि तिथे जाऊन मला असं मनापासून वाटलं की या टीममध्ये इथे बसलेले आणि काही तुमच्यामध्ये बसलेले जे काही कलाकार आहेत, सरांनी बालगंधर्व परि परिवारासाठी जो एक एक कलाकार निवडलेला आहे तो अक्षरशः हाडाचा कलाकार आहे. माझ्यापेक्षा सगळेच खूप सिनियर आहेत. खरं तर ह्या टीमसोबत मला जोडता यावं म्हणून मी ह्या बालगंधर्व परिवारासोबत जोडली गेली आहे. यांच्याकडनं मला काहीतरी शिकता यावं, कारण मीटिंगमध्ये बसल्यानंतर प्रत्येकाचे वेगळे विचार, प्रत्येकाचे वेगळे इन्स्पिरेशन, म्हणजे इतकं छान वाटलं मला. आणि त्यानंतर मला सगळ्यांनी ज्यावेळेस प्रयोजक म्हणून मी याच्यामध्ये आल्यानंतर एवढे मोठे कलाकार आहेत आणि यांनी ज्यावेळेस मला फोन केले, खरं तर मी एकच सांगते, तुमचे आशीर्वाद फक्त माझ्यासोबत राहावेत आणि तुमची संगत ही मला माझ्या भविष्यात कायम माझ्यासोबत राहावी. माझ्या प्रोडक्शनला मेघराज सरांचं आणि ह्या सगळ्या कलाकारांचं कायम मला सहभाग व्हावा आणि मला नेहमी तुमच्याकडनं प्रेरणा मिळावी. खरं तर म्हणून मी बालगंधर्व परिवाराबरोबर जोडले आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायला नक्की आनंद होईल की ह्या रंगमंचाने मला घडवलं आहे. गेल्या दोन हजार नऊमध्ये मी ह्या रंगमंचावरती माझे पहिले प्रयोग केले आहेत, जिथून मला प्रेरणा मिळाली त्याच रंगमंचासाठी जर काहीतरी करता आलं तर ते मी माझे भाग्य समजेल. आणि ही संधी मला तुम्ही सगळ्या balgandharva parivar आणि मेघराज सरांमुळे मिळाली, त्याबद्दल मी माझ्या प्रोडक्शनकडनं आणि टीमकडनं बालगंधर्व परिवाराचे मनापासून अभि आभार मानते. आणि माझ्या सगळ्या पत्रकार बांधव, तुम्ही इथे आलात, आम्हाला ऐकून घेतलं, त्याबद्दल तुमचे देखील आभार मानते. Thank you.
धन्यवाद. अजून आपल्या आमच्या बालगंधर्व परिवाराचे संपूर्ण सगळे कार्यकारिणी सदस्य सुद्धा इथं उपस्थित आहेत. शशिकांत कोठावळे आहेत, कैलास महाजिरे आहेत, चित्रसेन पवार आहेत, गणेश गायकवाड, योगेश सुपेकर, सोमनाथ फाटके, राज कुबेर, अरुण गायकवाड, जितेंद्र वायकर आहे, उमेश मोडक आहे. आमचे सगळेजण पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. मंदार वायकर सुद्धा इथं उपस्थित आहेत.
सागर बोधगिरे.
सागर सागर बोधगिरे तर आमचे नेहमीच असतात तिथे. अरुण पोमन सुद्धा इथं उपस्थित आहेत. आणि ज्यांनी आमचं सगळं संपूर्ण मीडियाचं प्रिंटचं काम ज्यांनी अतिशय कमी कालावधीमध्ये केलं, विनायक कडवळे, ते सुद्धा इथं उपस्थित आहेत. ते स्वतः जादूगार आहेत. कार्यक्रमाची रूपरेषा सगळ्यांना सांगितलेली आहे. आवर्जून तीनही दिवस आपण सगळ्यांनी नक्की या आणि जर कोणाला काही प्रश्न असतील तर त्यांनी ते विचारावे. आणि प्रश्न झाल्यानंतर आमचे आमचे योगेश सुपेकर हे आभार प्रदर्शन करतील. कोणाला काही प्रश्न असतील तर त्यांनी जरूर विचारा.
भैया, ते याचं रिनोव्हेशनचं काय झालं? मध्ये खूप हे चाललं होतं.
मागील आयुक्त होते त्यावेळेस पुनर्विकास गोष्ट झालेली बऱ्यापैकी फायनल, परंतु त्यांची बदली झाल्यामुळे परत ते सर्व स्थगित झालेलं आहे. आणि आता नाही, आत्ता नाही तोडणार, कारण आता बराच खर्च केलेला आहे.
तोडणार का तो?
बऱ्यापैकी व्ही आय पी पाहिलं किंवा इतर गोष्टीमध्ये त्यांनी बराच खर्च केलेला आहे. मग आता एवढं तर काही तोडण्याचं हे मला वाटतं इलेक्शन नंतरच होईल ते. कारण अजितदादांना पण भेटलो किंवा कोणी इंटरेस्टेड नाही आहे, कारण त्यांना वाटतं की काही निगेटिव्ह त्यातनं गोष्ट जाऊ नये किंवा कलाकारांचा असंतोष होऊ नये, त्यामुळे सध्या तर तो विचार नाही आहे मला तोडण्याचा.
मागे एक खूप ऐतिहासिक कॅन्टीन होती, ती पण परत चालू झाली तर बरोबर.
हो, निश्चितच. आम्ही आत्ता उलट मागे लागून नाही, मी आता आयुक्त साहेब आहेत त्यावेळेस स्वतः आणि याला सुद्धा ते बरोबर आले, संयुक्त विद्यमाने आलेले आहेत आमच्याबरोबर आणि आपल्या शुभारंभाला असणारच आहेत ते. तर आपण सुद्धा बोला आणि मी सुद्धा माझ्या प्रास्ताविकमध्ये बोलणार आहे, कारण ते कॅन्टीन फक्त कॅन्टीन नाही तर ते अल्पशा दरात मिळालं पाहिजे सर्वांना. तिथं बऱ्याच वेळ बसता आलं पाहिजे, लोकांच्या मिटिंग्स होतात, स्क्रिप्टवर वाचन होतं, काही होतात. त्यामुळे बालगंधर्व जो कट्टा होता थोडक्यात तो कॅन्टीनचा, तो चालू व्हावा आणि तो निश्चित होईल असं मला वाटतं. पॉझिटिव्ह आहेत आयुक्त साहेब पण पॉझिटिव्ह आहेत.